स्वातीजी, काय सांगणार, तुमचं सर्वात आधी काय पद होतं आणि काँग्रेसच्या कुठल्या पदावर तुम्ही कार्यरत होते, काय तुमचं नाव सांगा?
माझं नाव स्वाती बादलकुमार हेडाऊ आहे. मी काँग्रेसला तालुका अध्यक्ष या पदावर कार्यरत होती. भंडारा महिला तालुका अध्यक्ष या पदावर कार्यरत होती.
का म्हणून तुम्ही काँग्रेस या मोठ्या पदाचा तुम्ही राजीनामा दिलेला आहे, काय सांगणार?
ऍक्च्युली आमच्या काँग्रेसचे माननीय आदरणीय नानाभाऊ पटोले हे चांगले आहेत, पण वरिष्ठ नेते चांगले आहेत, पण खालच्या लेवलवर जेव्हा राजकारण करत असताना स्थानिक लेवलवर जेव्हा राजकारण करतो तेव्हा महिलाला महिला जेव्हा समजून घेत नसेल आणि जसं एखादा काम करत असताना मला महिलांपासून खूप अडचण आली. महिला जिल्हा अध्यक्ष जे आहेत ते आमच्या अडचणी समजून घेत नाही. एखादी मीटिंग असली तिथे आमचे नाव राहत नाही. त्या नावासाठी महिला जिल्हाध्यक्षांनी समोर प्रपोजल टाकलं पाहिजे की आमच्या महिलांचे का नाव राहत नाही, तालुका अध्यक्ष आहे, शहर अध्यक्ष आहे, यांचे नाव असायला पाहिजे. प्रोटोकॉलनुसार त्यांचे नावं प्रत्येक मिटिंगला असायला पाहिजे. जेव्हा तालुक्याची मिटिंग असते, शहराची मिटिंग असते तिथे असायला पाहिजे, पण आमचे नाव राहत नाही आणि जिल्हाध्यक्ष सुद्धा समोर फॉरवर्ड करत नाही.
काही वरिष्ठांवर तुमचा राग नाही, पण नेमकं महिला जिल्हा अध्यक्षावर तुम्ही पण एक महिलाच आहे, का बरं असं वाटतंय? असे काय प्रसंग झाले जे तुम्हाला तुम्ही आमच्या दर्शकांना सांगणार की तुम्ही का बरं अशी परिस्थिती आहे?
महिला जिल्हाध्यक्ष आणि माझ्यात बॉन्डिंग चांगली होती. मला बॉन्डिंग चांगली असल्यामुळे मला जिल्हाध्यक्षाकडून हीच अपेक्षा होती की त्यांनी कुठेतरी आमच्याबद्दल आमच्या फेवरेबल बोलायला पाहिजे. वर जेव्हा खालच्या खालच्या स्थानिक लेवलवर जर आपल्या तालुका अध्यक्ष शहरांच्या अध्यक्षाचं नाव नाही तर ताईकडून हीच अपेक्षा होती की त्यांनी वरच्या लेवलवर आमचा प्रपोजल टाकायला पाहिजे होतं.
काय असे दोन चार प्रसंग सांगणार तुम्ही की जे तुम्ही आजपर्यंत वरिष्ठांना पोहोचवण्याची तुमची इच्छा होती पण गेले नाही?
पहिलं तर हे आहे की जेव्हा आम्ही कुठले निवेदन देतो त्या निवेदनमध्ये सुद्धा तालुका अध्यक्षाचं माझं नाव राहत नाही, हे सुद्धा मला भरपूरदा सांगायचं होतं, पण मी माझ्या वरिष्ठापर्यंत पोहोचू शकली नाही. आणि जर मी माझ्याच कामाने वरिष्ठापर्यंत पोहोचू शकणार नाही तर मी माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन वरिष्ठापर्यंत कसं पोहोचणार? सेकंड पॉईंट असं की आता लगेचच दोन तीन दिवसाआधी मिटिंग झाली, तालुका पक्ष प्रवेश शहर पक्ष प्रवेश म्हणून. त्या तालुका पक्ष प्रवेश आणि शहर प्रवेशचा जो मेसेज बनतो त्या मेसेजमध्ये सुद्धा माझं नाव नव्हतं. जर असं झालं तर असं कसं चालत राहणार?
एक महिला म्हणून तुम्ही काम करता, महिलांची टीम आहे, महिलांचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते तुमचे ऐकून घेत नाही. तुमच्यासारखे असे किती तुमचे काँग्रेस कार्यकर्ते आहे जे तुमच्या पाठीशी उभे आहेत?
माझ्या पाठीशी पाचशे ते हजार काँग्रेसच्या लेडीज आहेत, ज्या माझ्या दहा जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये उपाध्यक्ष सदस्य या पदावर कार्यरत आहेत, ते एवढे लोक माझ्याशी जोडलेले आहेत.
पदाचा राजीनामा दिल्यानंतर काय वरिष्ठांकडून किंवा तुमच्या अध्यक्ष महिला अध्यक्षांकडून मेसेज आला काही म्हणवायची तुम्हाला काही केलं?
अं, नाही, म- मला अजूनपर्यंत कुणाचे कॉल मेसेज कुणाचे आलेले नाही.
अच्छा, बघा, निवडणुका तोंडावर आहेत, महिला आरक्षण आहे, नगराध्यक्ष पदाचेही उमेदवार तुमच्या पक्षाकडून होणारच.
हम्म.
अशामध्ये तुम्हीच म्हणता की पक्षामध्ये महिलांचंच महिला ऐकून घेत नाही, तर तुमचा उमेदवार महिला म्हणून कोण राहणार असं की जे नेमकं महिलांच्या आरक्षणाचे विषय, महिलांच्या सुरक्षेचे विषय कसे मांडणार तुम्ही मग?
हम्म. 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 हा, ते तोच अ, खूप मोठा प्रश्न आहे. जेव्हा अ, फक्त स- नगर परिषदचं तर इलेक्शनचं खूप मोठी गोष्ट आहे. स्थानिक लेवलवर जर महिलांना विचारात घेऊन काम, जर विश्वासात घेऊन काम होत नसेल तर मग नगर परिषदचा तर विचारच सोडून द्यायला पाहिजे की एवढं मोठं इलेक्शन असल्यानंतर नगर परिषदसाठी जेव्हा आपल्याला महिला आरक्षण दिलं आहे आणि तुम्ही महिलांना जोडून ठेवू शकत नाही तर मग समोर तुमचं काय होणार? हे तर सर्वात मोठी गोष्ट आहे की इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही महिलांना जोडायला पाहिजे. एक एक महिला तुम्ही ओढून घरातून काढून आणायला पाहिजे. ब- जेव्हा की नाराज करून पक्षातून बाहेर जाईल हे नको.
तर काँग्रेसचे महिला अध्यक्ष म्हणून तुम्ही अनेकदा वारंवार हा शब्द यूज केलेला आहे.
हम्म.
तुम्ही तुमच्या स्वतःच्याच तोंडाने आज सांगा की महिला जिल्हा अध्यक्षाचं नाव आणि काय तुमचा एक शेवटचा मेसेज आहे जे तुम्ही या माध्यमातून पार्टीला आणि त्यांना देऊ इच्छिता.
जसं अं, महिला जिल्हाध्यक्ष जयश्रीताई बोरकर आहेत, त्यांच्याकडून मला जास्त काही अपेक्षा नव्हती. बॉन्डिंग चांगली होती आमची. फक्त मी एवढा संदेश देऊ इच्छित इच्छित होते त्यांना की माझ्या ज्या समस्या होत्या, अं, जसं नाव न देणे, हे करणे, बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या फक्त त्यांनी वरच्या लेवलपर्यंत पोहोचवायला पाहिजे होता. पण त्या स्वतः त्या सुद्धा मला बोलले की वरचे नेते माझी ऐकत नाही. जर महिला जिल्हाध्यक्षाचीच ऐकत नसेल तर बाकीचे लोक काय करणार?